दुसऱ्या वर्गाचा विचार केला तर कृपाळू आहे पण उदार नाही, असं कोण आहे तर चांगदेव महाराज. मेले माणूस जिथं उठविले चांगवटेश्वर त्यांची भूमी. त्यांचा शिष्य परिवार चांगवटेश्वरला राहायचा. मग त्यांचा शिष्य परिवार रोज म्हणजे जिथे वास्तव्य होत त्या परिसरामध्ये मृत झालेले शरीर आणून टाकायचे आणि चांगदेवाची समाधी उघडली की चांगदेव महाराज त्यांना जिवंत करायचे. काय करायचे? जिवंत करायचे. त्यांच्याकडे एवढी मोठी कृपाशक्ती होती की त्यांनी डोळ्याने जरी बघितलं की मेलेला माणूस जिवंत व्हायचा. एकदाचा प्रसंग, निवृत्तीनाथ, ज्ञानोबाराय, सोपान काका आणि मुक्ताबाई त्या ठिकाणून प्रवास करत असताना शिष्यांनी सांगितले की आमचे महाराज त्यांची दृष्टी पडताच मेलेला मनुष्य जिवंत होतो. मुक्ताबाई विचार करते, महाराज कधी उठायचे, कधी समाधी उघडायची, यांच्यावर नजर कधी पडायची आणि हे कधी उठायचे. एवढे प्रश्न मुक्ताबाईच्या मनात आले. शेजारीच कुत्र्याचं हाड पडून होतं. मुक्ताबाईंनी ते उचललं आणि सगळ्यांच्या अंगावरून फिरवलं आणि टाकून दिलं. सगळे जिवंत झाले आणि निघून गेले. ते कुत्रं सुद्धा जिवंत झालं आणि निघून गेलं. काही काळाने चांगदेवाची समाधी उत्थान पावली, म्हणजे चांगदेव महाराज समाधीतून बाहेर आले. समाधीतून बाहेर आल्यानंतर शिष्यांना विचारू लागले, एवढ्या दिवसात कोणी मेलेलं नाही का? एवढ्या दिवसात कोणी मेलेलं नाही का? त्यावेळेस शिष्यांनी घडलेला प्रसंग सांगितला आणि चांगदेवाची जिज्ञासा निर्माण झाली. कोण आहे छोटी छोटी मुलं आणि एवढी मोठी अपार शक्ती? अरे मी 1400 वर्षाचा आहे आणि हे छोटे छोटे बालक, माझं वय तप करता करता गेलं तेव्हा कुठं मला सिद्धी प्राप्त झाली आणि हे एवढूसे छोटी छोटी मुलं, एवढं सामर्थ्य यांच्यामध्ये कुठून आलं? जरा जाणलं पाहिजे आपण ना. त्यावेळेस चांगदेवांनी पत्र लिहायचं ठरवलं. पण कारण काय टाकायचं? नमस्कार लिहावं तर वयाने लहान आणि आशीर्वाद लिहावं तर ज्ञानाने मोठे. लिहायचं तर काय? पंचायत पडली. पत्र कोरं पाठवलं. पत्र आळंदीला आलं आणि मुक्ताबाईंच्या हाती लागलं. मुक्ताबाई बघते तर पत्र कोरं. चारही भावंड भिंतीवर बसले होते. त्यातला ज्ञानोबाराय विचारतो, अगं मुक्ता, कोणाचं पत्र आहे? कोणाचं पत्र आहे? त्यावेळेस मुक्ताबाई म्हणते, दादा चांगदेवाचं पत्र आहे. परंतु दादा 1400 वर्ष हा चांगदेव जगून आता सुद्धा कोराच राहिला रे, आता सुद्धा कोराच राहिला.
त्यावेळेस ज्ञानोबाराय म्हणते, अगं मुक्ता, तुला माहीत नाही, कोरपत्र चांगलं असतं, त्याच्यावर आपल्याला सुटसुटीत लिहिता येतं. त्यावेळेस ज्ञानोबारायांनी 65 ओव्याने ते पत्र लिहिलं आणि चांगदेव आणि मुक्ताबाईंनी चांगदेव पासष्टी असे नाव दिले. ते पत्र चांगदेवाला पाठवलं. चांगदेवांनी बघितलं. चांगदेवांनी पहिली ओळी वाचली. स्वस्ती श्री विटेशू जो लपोनी जगत भासू, दावी मग ग्रासू प्रगटली करी. पहिल्या ओळीतच चांगदेव महाराज गार पडले. काही मळे ना लागेनासं झालं. सिद्धांतांचं डोकं चक्रावलं आणि म्हणाले, आता ज्ञानोबारायांची भेट घेतली पाहिजे, आता ज्ञानोबारायांची भेट घेतली पाहिजे. त्यावेळेस चांगदेव महाराज वाघावर बसून आहेत. चांगदेव महाराज वाघावर बसून आहेत, हातात सापाचे चाबूक आहे आणि ज्ञानोबारायांना भेटायला निघाले. सर्व प्राणी वंश केले, फक्त फक्त तप राहिलं. ज्ञानोबाराय त्यांच्या तपाचं वर्णन करतात. अभ्यासाचे निबडे एका गती अंतराळे,
व्याघ्र सर्प.
व्याघ्रसर्प प्रांजळे केले एकी. चांगदेव महाराज ज्ञानोबारायांना भेटायला निघाले. चारही भावंड भिंतीवर बसले होते. त्यांना निरोप मिळाला की चांगदेव महाराज आपल्या भेटीला येऊन राहिले. त्यावेळेस ज्ञानोबारायांनी सहज म्हटलं, चल ग बाई, आपण चांगदेवाला भेटून येऊ. चल ग बाई, आपण चांगदेवाला भेटून येऊ. त्यावेळेस भिंत चालू लागली आणि चालता चालता हवेत उडू लागली. चांगदेवांनी आणि त्यांच्या शिष्यांनी हे दृश्य बघितलं आणि इकडे तिकडे पळू लागले, घाबरू घाबरू लागले आणि त्यांना वाटलं, हे भिंती जर आपल्या अंगावर पडली किंवा एखादा दगड किंवा या भिंतीतलं एखादं दगड आपल्या अंगावर पडलं तर आपण इथेच वैकुंठाशी होऊ. सगळी भिवू लागली, इकडे तिकडे पळू लागले. भिंत खाली आली आणि चांगदेव महाराज आले. चांगदेव महाराजांना ज्ञानोबाराय दिसले. चांगदेव महाराजांनी वाघावरून उडी मारली आणि हातातला सापाचा चाबूक फेकून दिला आणि ज्ञानोबारायांना शरण गेले. श्री संतांची या माता चरणावरी साष्टांग करिये दंडवत. आणि चांगदेव महाराज
मुक्ता करी प्रणिपात, मुक्ता करी प्रणिपात, दंडवत आचार्या, दंडवत आचार्या.
आणि चांगदेव महाराज ज्ञानोबारायांच्या चरणी गेले आणि म्हणाले, मी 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 जिवंत प्राणी वंश केले आणि मेलेला आणि मी जिवंत प्राणी वंश केले आणि मेलेल्या मनुष्याला जिवंत केले. माझ्यामध्ये कृपा करण्याचं सामर्थ्य आहे, पण उद्धार करण्याचं सामर्थ्य नाही. आणि चांगदेव महाराज मुक्ताबाईंना शरण गेले. चांगदेव म्हणे आजी जन्म.
चांगदेव म्हणे आजी जन्मालो.
देव माने आजी जन्मालो.
चांगदेव म्हणे आजी जन्मालो.
चांगदेव माने आजी जन्मालो.
मुक्ताई.
मुक्ताईचा गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, मुक्ताईचा गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
चांगदेव महाराज मुक्ताबाईंना शरण गेले. असा हा दुसरा वर्ग कृपाळू आहे पण उद्धार नाही. तिसरा.